भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि देशाच्या सामाजिक जडणघडणीत आणि एकजुटीत मोलाचं योगदान देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज ६८वा महापरिनिर्वाण दिन आहे. त्यांचं अलौकिक कार्य आणि त्यांचे बहुमूल्य विचार फक्त देशातच नाही तर संपूर्ण जगभरातल्या अनेकांसाठी सदैव प्रेरणादायी आहेत.
आज 6 डिसेंबर. आज आपण भारतरत्न बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचं स्मरण करत आहोत. आज त्यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. भारतीय राज्यघटनेचे मुख्य शिल्पकार बाबासाहेब यांनी आयुष्यभर न्यायोचित आणि सशक्त भारत निर्माण करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जातीव्यवस्था संपवण्याच्या बाजूनं होते. बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचं जीवन संघर्षात गेलं, कारण जातीव्यवस्था संपवण्याच्या त्यांच्या प्रस्तावाला तथाकथित उच्चवर्णीयांनी विरोध केला. शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्यांनी केवळ सर्व संस्थात्मक आणि सामाजिक अडथळे सहन केले नाहीत, तर कोलंबिया विद्यापीठ आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून डॉक्टरेट पदवी देखील प्राप्त केली. कायदा, अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्रातील संशोधनासाठीही त्यांनी नावलौकिक मिळवला. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाचे पहिले कायदा मंत्री म्हणून काम केलं. 29 ऑगस्ट 1947 रोजी त्यांची राज्यघटनेच्या मसुदा किंवा प्रारूप समितीचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. भारताच्या सामाजिक कायाकल्प आणि परिवर्तनासाठी त्यांनी अनेक प्रस्ताव आणि कायदे तयार करण्यात मदत केली. संपत्ती संबंधांच्या मूलभूत पुनर्रचनेसाठी त्यांनी केलेल्या प्रयत्नांमुळेच हे सुनिश्चित झालं की भारत एक राष्ट्र म्हणून सर्व नागरिकांसाठी नवीन शक्यता निर्माण करण्यासाठी एकत्र पुढे सरसावेल. संयुक्त भारताची संकल्पना डॉक्टर आंबेडकर यांनी 17 डिसेंबर 1946 रोजी संविधान सभेत मांडली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतातील श्रेष्ठ विचारवंतांपैकी एक होते. ब्रिटिश वसाहतवादाशी लढताना त्यांनी सामाजिक आणि राजकीय दृष्टिकोन बदलून सामाजिक शोषितांना राजकीयदृष्ट्या त्यांच्या परिस्थितीची जाणीव करून दिली. त्यांनी लोकांच्या, ज्यांच्यासाठी परंपरेनं शिक्षण निषिद्ध होते, अशा विशेषतः दुर्बल घटकांच्या शिक्षणावर खूप भर दिला. आधुनिक भारताच्या निर्मितीमध्ये त्यांच्या अतुलनीय योगदानासाठी 1990मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न हा देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार मरणोत्तर प्रदान करण्यात आला.